मतदान करायचंय. बांधवांनो, माझ्या आजानं स्वप्न पाहिलं होतं की उजनीचं पाणी आमच्या तालुक्याला येईल. उजनीचं पाणी आमच्या तालुक्याला आल्यानंतर आमच्या कोरडवाहू जमिनी बागायती होतील आणि आमचं जगणं सुखाचं होईल. आजा माझा वारला, माझा बाप आता म्हातारा झालाय. मी माझ्या आज्याचं बापाने ऐकलं, बापाचं मी ऐकलं, बापाचं ऐकून मी दोन हजार नऊ ला साहेबांना मतदान केलं, दोन हजार चौदा ला साहेबांना मतदान केलं, पण पाणी आलं नाही. दोन हजार एकोणीस ला आपल्या लाडक्या दादांनी सुद्धा वादा केला होता की उजनीचं पाणी आणणार. दोन हजार चोवीस संपत आलं, पण अजून सुद्धा उजनीचं पाणी आलं नाही. आज माझं पस्तीस वर्ष वय आहे आणि माझ्या पोरांना तरी भविष्यात उजनीचं पाणी बघायला मिळेल का, हा माझ्या समोर प्रश्न आहे. म्हणून मी कालच्या पाच तारखेला हे उजनीचं टँकर धरणातलं भरून आणले आणि गावोगावी तुळजापूरला आई तुळजा भवानीच्या पायरीला हे पाणी लावले. प्रत्येक गावात जातोय, ज्या गावात मारुती मंदिर आहे तिथं मारुतीला पाणी घालतोय. तांड्यावर गेलो सेवालाल महाराजांच्या मंदिराच्या पायरीला पाणी घालतोय. मुस्लिम गावात गेलो तर मुस्लिम जिथे मस्जिद असेल त्या मस्जिदच्या पायरीला पाणी लावतोय. आणि सगळ्या देवाला अल्लाला मी विनंती करतोय, प्रार्थना करतोय की सर्वसामान्यच्या पोराला या बलाढ्य लोकांच्या विरोधामध्ये लढण्यासाठी बळ दे. सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोराला गोरगरीब जनतेची सेवा करण्यासाठी तू एकदा ताकद दे. मी तुम्हा सर्वांना सुद्धा हात जोडून विनंती करतोय की तुम्ही सर्वसामान्य गरीबाच्या पोराला एकदा आमदार करा. तुमच्या उशाला नाही, तुमच्या पायथ्याला पडून तुमची सेवा केल्याशिवाय मी स्वस्थ राहणार नाही.